नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी कमी मसाल्याची, अजिबात मसाला जास्त वापरणार नाहीये, साधी सिंपल आणि खायला एकदम चवदार अशी ही भाजी बनवणार आहे. ती आहे फ्लावर आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे मी. हे मी 2 बटाटे छान मस्त सगळे साल काढून घेतलेलं आहे, छान कापून धुवून घेतलेलं आहे. हे फ्लावर पण असं थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये मी असं निवडून घेतलेला आहे आणि ह्याला पण स्वच्छ मी चांगला धुवून घेतलेला आहे. आणि आता आपल्या भाजीला लागणार आहे हे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे मी, हे थोडासा मस्त असा हिरवागार कढीपत्ता घेतलेला आहे, 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेला आहे आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर एवढ्याच साहित्यामध्ये आपण मस्त छान खायला चवदार. हे बघा, इकडं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ते आपण मस्त अशी फोडणी देणार आहे. त्यात टाकणार आहे मी 1 चमचा मोहरी, मस्त ताजा असा कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला आणि हे लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. लसूण थोडा लाल झाला की आपल्याला टाकून घ्यायचा कांदा. कांद्याला छान लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. हलकी फुलकी संध्याकाळच्या जेवणासाठी नक्की अशी भाजी तुम्ही सुद्धा बनवा. भातावर किंवा भाकरीसोबत खायला एकदम छान लागते. आणि मस्त असं थोडासा रस्सा बनवायचा आहे आपल्या ह्या भाजीला. तर कांदा आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. हे बघा, कांदा छान आपला मस्त असा एकदम छान भाजलेला आहे. आता टाकून घेणार आहे आपण टोमॅटो. टोमॅटोला पण आपण चांगलं मस्त असं विरघळून घ्यायचंय आपल्याला. टोमॅटो चांगले विरघळण्यासाठी टाकायचे तर छान असा गाळ होईल.
टोमॅटो छान विरघळून घ्यायचे आपल्याला सगळे. हे बघा, टोमॅटो चांगला तेलात विरघळला आहे. आता टाकून घ्यायचे आपल्याला थोडीशी हळद, लाल तिखट टाकायचं. हे लालच फक्त कलर येतो लाल ह्याच्याने, तिखट होत नाहीये. आणि तिखट होण्यासाठी आपण एक चमचाभर टाकणार आपला आहे घरचा मसाला टाकणार आहे. मसाले सगळे आपल्याला परतून घ्यायचे. टाकून घ्यायचे आपल्याला फ्लावर आणि बटाटा. सगळ्या भाज्या आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. हे बघा, चांगल्या ह्या तेलामध्ये भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यावर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. हे बघा, थोड्याशा भाज्या मी तेलात परतून घेतलेल्या आहेत. आता आपण टाकणार आहे थोडंसं शिजण्यापुरतं पाणी आणि ह्या भाजीला आपल्याला थोडासा रसा बनवायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला फ्लावर आणि बटाटा शिजण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणी, मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा बटाटा फ्लावर छान असं शिजलेलं आहे आणि खाण्यासाठी भाजी आता आपली तयारच झालेली आहे. तुम्ही कशासोबत पण रसा बनवलेला आहे आपण थोडा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा ही भाजी भातावर टाकून सुद्धा रसा भाजी खाऊ शकतो आपण. मग आजची छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.